इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
क्रांतीज्योती सावित्रीमाईच्या लेकीला विद्या विनयन शोभते. आदर्श शिक्षिका सौ विद्या किरण शेवाळे मोरे यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव निमित्ताने शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्श महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. येथील सौ विद्या किरण शेवाळे मोरे यांचे माहेर मिरज तालुक्यातील म्हैसाळ असून जन्म सात जून एकोणीसशे शहाऐंशी रोजी झाला. शिक्षण M A, M Ed, D S M झाले. प्राथमिक, माध्यमिक शिक्षण हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथे झाले. पुढे उच्च शिक्षण इचलकरंजी येथे झाले, तर एम एड कागल येथे पूर्ण झाले. वीस जून दोन हजार सात रोजी विवाह झाला. एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. सौ विद्या शेवाळे मोरे यांना इचलकरंजीतील देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेत दोन हजार चौदा साली नोकरी मिळाली. कोरोना व महापूर काळात सामाजिक बांधिलकी जपली. जवळपास दोन हजाराहून अधिक मुलांचे वाचन संस्कार शिबिर घेत मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले. दोन हजार चौदामध्ये अंगणवाडी ते माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी संस्कार शिबिर राबवले. गेली अनेक वर्ष पर्यावरणपूरक गणेश उत्सव आणि पर्यावरणयुक्त निगडीत अनेक कार्यक्रमाचे परीक्षण करत आहेत. सौ विद्या यांच्यातील टॅलेंट बघून पती किरण शेवाळे यांनी सर्वतोपरी मार्गदर्शन केलेच, पण पुढे जात काहीतरी करण्याची धडपड आणि चिकाटी पाहून सासू सासरे व कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी पाठीशी राहत पाठबळ दिले. हे विशेष वाखाणण्याजोगी बाब आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. आजच्या काळात भरमसाठ फी घेऊन मुलांना संस्कार आणि शिक्षण देणारे शिक्षक पाहायला मिळतात, पण सौ विद्या शेवाळे मोरे यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. सौ शेवाळे यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेत इतर अनेक संस्था संघटनांच्या वतीने सन्मानित करण्यात आले. शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या या कार्याची दखल घेऊन पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना सौ विद्या शेवाळे मोरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव मॅडम?
मी सौ विद्या किरण शेवाळे, सासरचं माहेरचं विद्या पुंडलिक मोरे.
आपला जन्म?
मार्च महिन्यात सात मार्च एकोणीसशे शहाऐंशी.
आपलं शिक्षण?
माझं शिक्षण M A M Ed D S M, M A Marathi, M A sociology आणि आत्ताच एम ए सायकॉलॉजी करतोय.
अच्छा. आपलं माहेर?
माहेर रांगोळी, सासर सौंदलगा. नोकरीनिमित्त दोन हजार चौदापासून इचलकरंजीमध्ये राहते.
अच्छा. शिक्षणानंतरचा आपला प्रवास?
लग्नानंतर बी ए झालं होतं. आठ वर्ष असंच म्हणजे सासरी तिकडे सौंदलगा होत नाही कर्नाटकामधलं. त्याच्यानंतर मिस्टरांनी खूप साथ दिली, सासू सासऱ्यांनी साथ दिली. त्यानंतर एम ए मराठी कंप्लीट केलं, बी एड पूर्ण केलं. दोन हजार चौदा साली देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेमध्ये आमचे जे संस्थेचे चेअरमन आहेत अरुणरावजी खंजिरे, त्यांनी मला एक ही शिक्षण क्षेत्रामध्ये सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि आज मी जे आहे ते माझे आई वडील, सासू सासरे, माझे पती आणि माझ्या मुलांची खूप मोठी साथ मला मिळाली आणि मी आज इथं कार्यरत आहे. सेवा.
अच्छा. आपण म्हणजे शिक्षिकाच का व्हावं असं आपल्याला वाटलं?
समाजामध्ये इंजिनियर, डॉक्टर हे सगळं होतात, पण शिक्षक झाल्यानंतर जो एक सन्मान आणि एक समाधान असतं की आपण आपल्या मुलांना घडवतोय. म्हणजे घरातल्या दोन मुलांना घडवायचं असेल तर पालकांना खूप मोठं आव्हान वाटते. तर माझ्याकडनं अशी कितीतरी मुलं घडतात हे खूप मोठं समाधान आहे. आणि त्यातला एखादा विद्यार्थी जेव्हा एखादा चांगला, म्हणजे तो अगदी छोटं काम करत असू दे अगर मोठं असू दे, तो माझा विद्यार्थी आहे हे सांगण्याचा जो अभिमान आहे तो इतर कुठल्याही व्यवसाय किंवा नोकरीमध्ये नाही.
अरे वा, छान. ह्याच्यासाठी आतापर्यंत आपल्याला मार्गदर्शन कोणी केलं?
मला मुळात माझे वडील, त्यांचा खूप म्हणजे माझ्या डोळ्यासमोर आदर्श आहे. खूप स्ट्रगल त्यांनी लहान त्यांच्या लहानपणापासून केला. त्यांची खूप इच्छा होती की मी खूप म्हणजे आहे करण्यासारखी तर करावी. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला साथ दिली, तसंच माझे सहकारी, माझे मित्र, माझे मुलं.
अच्छा. थोडंसं शिक्षणामधून आपलं समाजकार्य कसं काय?
आता पर्यावरण वाचवा, एक शिक्षक झाला की समाजाचा बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आता मी इथे जिथं कॉलनीमध्ये सुद्धा राहते तर वारंवार महिलांसाठी वेगवेगळी व्याख्यान वगैरे घेत असते, त्यांना प्रबोधन करत असते. त्याचबरोबर समाजामध्ये मी मागच्या वर्षीच पर्यावरण वाचवा या दृष्टीनं गण गणेश उत्सवाचं परीक्षणाचं काम केलं होतं. तसंच वाचन संकल्प, आजकाल मुलं मोबाईलच्या इतके आहारी गेलेले आहेत, त्यामुळे एक शासनाच्या परिपत्रकानुसारच वाचन संकल्प हा उपक्रम राबवला आणि जवळजवळ दोन हजार मुलांना वाचनाचं महत्त्व सुद्धा पटवून देण्याचं मी यशस्वी झालेले आहे.
आपल्याला आपत्ती?
एक मुलगा, एक मुलगी. मुलगी आता अकरावीमध्ये शिकत आहे, मुलगा आठवीमध्ये आहे.
अच्छा.
आतापर्यंत आपल्याला पुरस्कार वगैरे?
नाही, आता पहिल्यांदाच मी प्रस्ताव पाठवला आणि पहिल्यांदाच तुम्ही माझं नाव तुम्हाला मिळतोय आणि एका चांगल्या फाउंडेशनकडून तुम्हाला मिळतोय याचा अत्यंत आनंद आहे.
Thank you madam. आज आम्ही पोलीस मित्र असोसिएशनना वेद फाउंडेशनच्या माध्यमातून नवदुर्गा पुरस्कार जाहीर करतोय, त्याच्याबद्दल आपलं मत काय?
याआधीही मी तुमचा एक कार्यक्रम पाहिला होता, जेव्हा माझ्या मुली म्हणजे दहावीच्या आणि बारावीच्या मुलांचा गुणगौरव, तर तो आणि तिथून पुढं मी बरेचसेच तुमचे युट्यूबला सुद्धा कार्यक्रम बघितलं. आज समाजामध्ये महिलांना असं म्हणलं जातं की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते, पण तिचा कुठंतरी सन्मान होणं गरजेचं आहे, ती दाद घेणं गरजेचे आहे आणि ते या संक या तुमच्या वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्र असोसिएशनने घेतली, हे खूप अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे.
Thank you madam.
Thank you so much.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.